नमस्कार सोलापूर. Lokpravah media कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर याच्या प्रवेशद्वारावर आहे. या ठिकाणी Lokpravah media शेतकऱ्यासाठी, बळीराजांसाठी, आडत्यांसाठी, व्यापाऱ्यासाठी आणि सोलापूरकरांसाठी दररोज कांदा लिलाव असेल, चिंच लिलाव असेल, बेदाना लिलाव असेल किंवा भाजीपाल्याचा लिलाव असेल, हा लिलाव या ठिकाणी लाईव्ह करून त्यांना अप टू डेट देण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु करोडो रुपयाची उलाढाल होत असलेल्या या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा जर मुख्य प्रवेशद्वार आपण पाहिलं तर या ठिकाणी तुम्हाला आपल्याला सर्वांना रस्त्यावरती जो मुख्य प्रवेशद्वाराचा रस्ता आहे तो अत्यंत खड्ड्यायुक्त आहे. या प्रवेशद्वाराजवळच वाहतूक कोंडी बऱ्यापैकी होत असते आणि येथून जात असताना वाहनं असतील, वाहनधारक असतील त्यांना त्रास होत असतो. त्याच पद्धतीनं या ठिकाणी या करोड रुपयाचा व्यवहार होणाऱ्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा जो मुख्य रस्ता आहे तो कशाच्या वादात अडकलेला आहे. मागे एकदा आपण कृषी उत्पन्न बाजार समितीशी बातचीत केली होती, त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं की हा जो रस्ता आहे तो महापालिका हद्दीत आहे. त्याच पद्धतीनं नॅशनल हायवे असेल, नॅशनल हायवे अथॉरिटी असेल किंवा महापालिका असेल किंवा मार्केट यार्ड असेल, यांनी या रस्त्याकडे लक्ष दिलं पाहिजे. सोलापूर मार्केट यार्डाचा जो नावलौकिक आहे त्या नावलौकिकेला साजेसा असा हा रस्ता बनवावा अशा पद्धतीचं मागणी येथील व्यापारी, शेतकरी, त्याच पद्धतीने जे येथील जाणारे कर्मचारी असतील त्यांनी मागणी केलेली आहे. तर या रस्त्याचा प्रश्न केव्हा बाजार समिती मार्गी लावते, कारण.